आता पाचवा याच्यातला उपघटक आपण घेणार आहोत आज, लिंग. कुठला घटक घेणार आहे आपण? लिंग. हे सगळ्यांना सोपंच आहे, माझ्या मते सगळ्यांना जमतंय हे, तरी पण मी आपण उजळणी म्हणून आपण घेऊया. लक्ष द्या सगळ्यांनी समोर. प्रतीक, समजते का मी काय शिकवते ते? नक्की ना? हां, तर बघा लिंग हा घटक घेऊया आपण. तर बघा लिंग हे तीन प्रकारचे असतात, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. ठीक आहे. तर पुल्लिंगी म्हणजे काय? ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो. म्हणा, ज्या नामा पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग. आणि ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसकलिंग. मग पुल्लिंगाच्या पुढं काय असतंय? तो. पुल्लिंग कशावरून त्या ओळखायचं? त्याला तो लावायचं पुढं. ठीक आहे. तो रमेश, हे काय झालं? पुल्लिंग. आणि स्त्रीलिंगाच्या पुढं काय लावायचं? ती. ती वही. ज्याच्या पुढं ती लागले ते स्त्रीलिंग, ज्याच्या पुढे तो लागले तो ते पुल्लिंग. आणि ज्याच्या पुढं ते लागले ते, ते फूल, ते फूल म्हणजे ते फूल स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे काहीच कळत नाहीये. ज्याच्या नामापुढं ते लागतं ते म्हणा, ज्याच्या नामापुढं ते लागतं त्याला नपुसकलिंग म्हणतात. आता बघा, पान आहे, पान आहे की नाही? मग आता ते कसं ठरवायचं आपण? तो पान येईल, ती पान येईल का ते पान येईल? आपण लावून बघायचं रे, मग त्याच्यावरनं ठरवायचं ते पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग आहे, ते आपण ठरवायचं. तो लावून बघायचं. तो पान म्हणतो का आपण? तो पान, ती पान, मग काय म्हणतो? ते पान. मग ते काय झालं? पुल्लिंग झालं, स्त्रीलिंग झालं का नपुसकलिंग झालं? नपुसकलिंग झालं. ठीक आहे. मग आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये काही वेळेला असे प्रश्न येतात की पुल्लिंगाचं स्त्रीलिंग करा किंवा स्त्रीलिंगाचं पुल्लिंग करा, असे पण प्रश्न येतात. किंवा या वाक्यातील नपुसकलिंग ओळखा, असं पण येतं प्रश्न. तर मग बघा आपण थोडंसं उदाहरणं घेऊया त्याच्यामध्ये. माळी म्हणा, माळीन म्हणजे पुल्लिंग माळी, आणि त्याचं स्त्रीलिंग काय झालं? माळीन. देव देवी, तरुण तरुणी, कोकिळ कोकिळा, शिक्षक शिक्षिका, सासरा सासू, कुत्रा कुत्री, पाटील पाटलीन, चिमणा चिमणी, कोळी कोळीन, गायक गायिका, राजा राणी, वाघ वाघीण, बालक बालिका, लेखक लेखिका, आजोबा आजी. आता आजोबा हे काय आहे आणि आजी हे काय आहे? हा, गवळी गवळण, पती पत्नी. आलं का लक्षात तुमच्या? हे तुम्ही सगळं पाठ करायचंय. काय करायचंय? पाठांतर करायचंय. पाठांतर केलं तर तुम्हाला सोपं जाईल. आता नपुसक लिंगी काही नाम आपण बघूया. बघा माझ्या पाठीमागं म्हणा सगळ्यांनी. ते केळे, ते चांदणे, ते वरण, ते बोट, ते फूल, ते झाड, ते राष्ट्र, ते पुस्तक, ते पाणी, ते ऊन, ते टेकाड. आता आपल्याकडे टेकाड म्हणत नाहीत, आपल्याकडे काय म्हणतात त्याला? टेकडी म्हणतात. इथं टेकाड शब्द आहे. पण टेकडी म्हटल्यावर आपण ते नपुसकलिंग येईल का रे? काय येईल मग? ती टेकडी म्हणतो आपण. काय म्हणतो? आणि डोंगर, तो डोंगर. मग ते काय झालं? पुल्लिंग का स्त्रीलिंग झालं? पुल्लिंग झालं. हे लक्षात ठेवायचं. फक्त त्याच्या नावापुढं तो, ती, ते लावायचं, म्हणजे आपल्याला कळतंय ते पुल्लिंग आहे, ते स्त्रीलिंग आहे का ते नपुसकलिंग आहे. ते तेज. लक्षात आलं का इथपर्यंत? किती जणांना समजलं लिंग म्हणजे काय? किती प्रकार असतात लिंगाचे? कुठले कुठले असतात? पुल्लिंगाच्या पुढं काय लावायचं? स्त्रीलिंगाच्या पुढं आणि नपुसकलिंगाच्या पुढं. एवढं जरी कळलं तरी बास आहे. आणि जे गाईडमध्ये आपल्याला दिलेत ना नवीन नवीन शब्द, ते तुम्ही पाठ करायचे. ठीक आहे. आता याच्यानंतर बघूया आपण वचन. किती सोपं आहे. वचन म्हणजे काय रे? बघा, शब्दांच्या जातीमधला हा सहावा उपघटक आहे वचन. मग पुस्तक या, आता मी एक शब्द दिला तुम्हाला, पुस्तक. मी पुस्तके म्हटलंय का? काय म्हटलं मी? मग याच्यावरून किती नामाचा बोध होतोय? या नामावरून किती पुस्तकांचा बोध होतोय?
एकाच नामाचा बोध झाला. आणि मी जर पुस्तके म्हणलं तर त्या नामावरून किती पुस्तकांचा बोध झाला? अनेक, एकापेक्षा जास्त, म्हणजे अनेक पुस्तकांचा बोध झाला, बरोबर? मग एक वचन म्हणजे काय? तर ज्या नामावरून एकाच वस्तूचा बोध होतो, म्हणा, त्याला एकवचन म्हणतात. जेव्हा नामावरून अनेक वस्तूंचा बोध होतो त्याला अनेक वचन म्हणतात. आता उदाहरण घेऊया काही आपण. आंबा आंबे, कुत्रा कुत्रे, ससा ससे, मासा मासे, कावळा कावळे, बगळा बगळे. समजते का? एक वचन अनेक वचन, एका वस्तूचा बोध अनेक वस्तूंचा बोध. ठीक आहे. आता मी जर उदाहरणार्थ एक वाक्य दिलं तुम्हाला, बघा, पोपटाने पेरू, पोपट पेरू खातो. मग पेरू हे एक वचन आहे का अनेक वचन आहे हे मी तुम्हाला ओळखायला सांगितलं. कशावरून कळलं?
कारण ते पेरू आहे.
आहा, खातो, पोपट पेरू खातो, त्या क्रियापदावरनं आपल्याला कळलं की पेरू खातोय. आणि अजून एक वाक्य मी तुम्हाला दिलं, पोपटाने पेरू खाल्ले. मग कशावरून कळलं तुम्हाला ते अनेक वचन आहे म्हणून?
खाल्ले.
हा, मग मी तेच सांगते की जेव्हा क्रियापद आपण वाचतो शेवटचं, त्या क्रियापदावरून आपल्याला वचनाचा सुद्धा कधी कधी बोध होतो. ठीक आहे, ते पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. तर बघा, अशा पद्धतीनं ही आता मी काही स्त्रीलिंगी शब्द सांगते तुम्हाला, ते पण लक्ष द्या. स्त्रीलिंगी शब्द कसे असतात बघा. शाळा, घंटा, भाषा, प्रार्थना, प्रतिज्ञा, दिशा, हे काय आहेत रे? स्त्रीलिंगी शब्द. आणि पण आकारांत म्हणजे काय? आ, ज्याच्या उच्चारामध्ये शेवटी आ येते बघा, शाळा आ, घंटा आ, आकारांत स्त्रीलिंगी शब्द येते. कसले? त्याचा उल्लेख शेवटी काय येतोय? उच्चार आ. आता इकारांत म्हणजे काय? दुसरी वेलांटीचा उच्चार बघा, दुसरी वेलांटी ज्याच्या शेवटी आहे, इकारांत, ई ई इडलिंबूचा इकारांत स्त्रीलिंगी शब्द कुठले कुठले आहेत? व्यक्ती, तला वेलांटी दुसरी, युवती, तला दुसरी वेलांटी आहे, तरुणी, नला दुसरी वेलांटी आहे, देवी, ज्याच्या ठिकाणी शेवटी दुसरी वेलांटी येते त्याला इकारांत शब्द म्हणायचं. काय म्हणायचं?
आता उकारांत शब्द, उ उसाचा. उकारांत शब्द म्हणजे ज्या शब्दाच्या शेवटी दुसरा उकार येतो, पहिला नाही, दुसरा उकार येतो. बघा, वधू, उकार कुठला? दुसरा. वस्तू, तला उकार दुसरा. वास्तू, तला उकार. बाजू. म्हणजे हे कसले शब्द आहेत? उकारांत स्त्रीलिंगी शब्द. हे पण तुम्हाला काही गोष्टी माहीत असायला पाहिजेत. आता काय काय स्त्रीलिंगी शब्द असे आहेत ना बाळांनो, काही काही स्त्रीलिंगी नामं अशी आहेत की त्याचं अनेक वचन करताना काहीच बदल होत नाही. उदाहरणार्थ बघा, गायिका, एक गायिका, अनेक गायिकाच. काही काही शब्दांमध्ये एक वचनाचं अनेक वचन करताना बदल होत नाही. अजून एक वाक्य बघा, अजून एक आपण बघूया शब्द की त्याचं तेच राहतं. तुम्हीच सांगा आता एखादा शब्द की मॅडम त्याचं अनेक वचन होताना पण तो शब्द राहतो. शाळा, करेक्ट आहे. एक शाळा, अनेक शाळे म्हणतो का आपण? अनेक शाळे नाही म्हणत आपण. म्हणजे काही काही शब्द असे असतात ना बाळांनो की एक वचनातून अनेक वचन करताना त्यांच्यात बदल होत नाही. किती जणांना समजलंय लिंग, आपलं सॉरी वचन? किती प्रकारची वचनं आहेत? दोन प्रकारची, एक वचन, अनेक वचन.